नायकांचा, आद्य क्रांतीवीर उमाजी नायकांचा. आरक्षण आमच्या हक्काचे, आरक्षण आमच्या हक्काचे. कोण म्हणतं देत नाही, कोण म्हणतं देत नाही. बहिर्जी नायकांचा, आद्य क्रांतीवीर उमाजी नायकांचा.
सशस्त्र क्रांतीचे पहिले जे पुरंदरचा वीरवड, गरिबांचा वाली, रयतेला ज्यांनी छळलं लुबाडलं त्यांचा कर्दनकाळ, इंग्रजांना सलग चौदा वर्षे सळो की पळा करून सोडणारे आणि सर्वप्रथम भारतात क्रांती घडवणारे महाराष्ट्रातील निधड्या छातीचा वीरवड प्रतीक छत्रपती आद्य क्रांतीवीर राजा उमाजी नायकांचा, आद्य क्रांतीवीर राजा उमाजी नायकांचा, आद्य क्रांतीवीर राजा उमाजी नायकांचा.
विजय असो, विजय असो, विजय असो.
समाजाची सगळ्या प्रश्नाची जाण असणारा नेता असे जे संजय नाना आहे यांनी आज पंचवीस तारखेपासून या ठिकाणी साखळी उपोषण आरक्षणाच्या बाबतीत या ठिकाणी चालू केलेलं आहे. आणि त्यानिमित्तानं या व्यासपीठावर उपस्थित असलेले नाईक साहेब असतील आणि सर्व त्यांच्या बरोबर असणारे सर्व सहकारी, खरं तर मी जेव्हापासून आपल्या समाजाचा अभ्यास जवळून करतोय त्यावेळेस माझ्या लक्षात असं आलं की अनेकांनी आपल्या समाजाचं नेतृत्व करण्याचा प्रयत्न केला, तर समाजाला अनेक वेगवेगळ्या वळणावर काही ठिकाणी अपयश आलेलं आपण पाहिलं. त्या अपयशाची कारणंही पाहिली. बऱ्याच लोकांनी समाजाने आपला नेता आहे म्हणून समाजाने आपला झेंडा त्यांच्या हातात दिला, काही लोकांनी ते ऐनवेळेस दुसऱ्यांच्या हातात देऊन आपल्याला गुलामगिरीत टाकलं, पुन्हा आपली बे बे सुरुवात वरात चालू झाली. काही नेत्यांना समाजाने मोठं केलं, ते पुढे जाऊन स्वतः मोठे झाले आणि समाजाला वाऱ्यावर सोडलं. मी हे का सांगतोय, त्याचं कारण असं आहे की समाजामध्ये अशी बोटावर मोजण्या इतकी लोकं आहेत संजय नानासारखी की ज्यांच्या माध्यमातून माझ्या समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत ज्या ज्या लोकांचा काय अडीअडचण असेल तर ती सोडवण्यासाठी पुढे येऊन जी लोक भांडतायत किंवा जीवाची बाजी लावतायत त्यामध्ये संजय नाना एक व्यक्तिमत्व आहे. आणि समाजाच्या छोट्या छोट्या प्रश्नाची जाण असणारा नेता म्हणजे संजय नाना आहे. त्यांची पहिल्यापासून धडपड आहे की माझ्या समाजाला सरळ सरळ आता न्याय मिळणार नाही किंवा तो समाज सरळ सरळ सुधारणार नाही, त्याच्या अनेक प्रश्नाला त्याला तोंड देता देता मध्यमवर्गीयापासून पुढे येण्याची त्याला संधी जर यायची असेल तर आरक्षण हा एकमेव विषय आहे. आणि आज आपल्याला पाहतोय आपण की आरक्षण नुसतं नावाला आहे, त्याचं ना निवडणुकीला म्हणजे राजकीय दृष्ट्या आरक्षण मिळतंय, ना नोकरीत मिळतंय, ना शिक्षणात मिळतंय. म्हणजे फक्त नावाला विषय राहिलाय, परंतु त्याचा काही फायदा होत नाही. आणि त्यासाठी हा आपला समाज रामोशी बेडर बेडर समाज हा एस टी मध्ये गेला पाहिजे, ही महत्वपूर्ण मागणी घेऊन आज संजय नाना या ठिकाणी पुढे होत आहेत. तुमच्या आमची सर्वांची जबाबदारी आहे की याच्यामध्ये तन मन धन लावून आपण त्यांच्या खांद्याला खांदा लावून उतरलं पाहिजे. होतं असं की समाजामध्ये कोणतीही घटना असली की समाजातल्या प्रत्येकाला वाटतं की ज्या टायमाला स्वातंत्र्याची ठिणगी पडलेली होती ना, त्यावेळेस सावरकरांनी एक लेख लेख लिहिला होता. त्या लेखमध्ये त्यांनी सुरुवात केली होती की एखादं घर पेटतं त्यावेळेस सगळे समाजातली मंडळी अरे घर पेटलंय घर पेटलंय. त्यावेळेस समाजाची धारणा असते की त्याचं पेटलंय ना, माझं तर नाही ना पेटलेलं, मग मला काय करायचं. दुसऱ्या दिवशी काय होतं, दुसऱ्याचं घर पेटतं. बाकीचे म्हणजे त्याचं पेटलंय ना, माझं नाही ना काय घर पेटलेलं, मला काय करायचं. असं करता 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 एक दिवस असं होतं की आपलं स्वतःचंही घर पेटतं. त्यावेळेस मग पाहणारे सगळे म्हणतात आता त्याचं पेटलंय ना, मग मला काय करायचं. ज्यावेळेस पहिल्याचंच घर पेटलेलं असतं त्याच वेळेस जर ते विझवलं तर पुढच्यांची घर पेटायची वाचतात. हा समाजाचा खऱ्या अर्थाने नियम आहे. जर या आरक्षणाची सुरुवात नानांच्या माध्यमातून होत असेल आणि पहिल्या सुरुवातीला जर आपण त्याला खांदा लावला तर नंतरच्या काळामध्ये तो वानवा पेटल्याशिवाय राहणार नाही आणि आरक्षणाची धग राज्यापुरती न राहता ते केंद्रापर्यंत जाऊन पोहोचेल आणि आज ना उद्या या आरक्षणाच्या विषयाला शंभर टक्के यश आल्याशिवाय राहणार नाही, हा आत्मविश्वास माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. बऱ्याच वेळा होतं असं की समाजाचं नेतृत्व करून पुढे जाणाऱ्या माणसाला ज्या पद्धतीने ताकद द्यायची असते ती ताकद कमी पडते आणि मग त्या विषयाला खोंडा घातला जातो. परंतु आता थांबायची वेळ नाही, पुढे चालण्याची वेळ आहे. संजय नानांनी एक पाऊल टाकले, त्यांच्याबरोबर आपण प्रत्येक जण आपापल्या पद्धतीने ताकदीने पाऊल पुढे टाकून त्यांच्या ह्या आरक्षणाच्या लढ्याला आपण ताकद देऊया, साथ देऊया. आणि मी या निमित्ताने एक सांगेल, तुमच्या आरक्षणाला तर माझा पाठिंबा आहेच, पण ज्या ज्या वेळेस तुम्ही हाक माराल, ज्या ज्या ठिकाणी विषय असेल त्या ठिकाणी तुमच्याबरोबर एक पाऊल पुढे चालण्याची ताकद किंवा ती तयारी आमच्यासारख्या कार्यकर्त्यांची असणार आहे. उद्याच्या काळामध्ये हा आत्ताशी थिनगी आहे, याचा वणवा पेटणार आहे, मला त्याची खात्री आहे. कारण संजय नाना, तुम्ही या महाराष्ट्रामध्ये जे जे मोठे मोठे लीडर झाले यांना तिथपर्यंत नेऊन पोहोचवण्याची ताकद ही सुरुवात ही तुम्हीच केली होती आणि मला खात्री आहे त्याच्यामध्ये आरक्षण ही आता आपल्या समाजाच्या वतीने तुम्ही मागितलेली पहिली आठ सुरुवात आहे, मागणी आहे, ती भविष्य काळामध्ये फार मोठ्या पद्धतीने त्याची म्हणजे त्याची उंची वाढणार आहे, व्याप्ती वाढणार आहे. मी या निमित्ताने तुम्हाला त्या यशाच्या दृष्टीने शुभेच्छा व्यक्त करतो आणि ह्या लढ्यामध्ये आम्ही देखील सहभागी आहोत, आमचा सुद्धा जाहीर पाठिंबा आहे. पुन्हा एकदा या ठिकाणी.